सोलापुरात विमानसेवेची घोषणा होऊन देखील अद्याप विमानसेवा सुरू झाली नाही. यामुळे ठाकरे गटाने सोलापूरच्या विमानतळावर जाऊन अनोखं आंदोलन केलंय. ठाकरे गटानं सोलापूर विमानतळासमोर कागदी विमान आणि फुगे उडवून केंद्र सरकारचा निषेध केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते 29 सप्टेंबर रोजी सोलापूर विमानतळाचं लोकार्पण करण्यात आले होतं. तर 23 डिसेंबर रोजी सोलापूर मुंबई आणि सोलापूर गोवा विमानसेवा सुरू होईल अशी घोषणा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केली होती. मात्र घोषणा होऊन देखील अद्याप विमानसेवा सुरू न झाल्यानं ठाकरे गटाने केंद्र शासनाविरोधात आंदोलन केलं. यावेळी नरेंद्र मोदींच्या घोषणा ह्या केवळ चुनावी जुमला होता हेच यातून स्पष्ट होत असल्याची टीका ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. बघा यावेळी काय म्हणाले ठाकरे गटाचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर.
आज शिवसेनेनं ज्या विमानतळाचं लोकार्पण पंतप्रधान मोदीजी, विश्वगुरू मोदीजींनी केलं होतं, परंतु या विमानतळावरून एकही प्रवासी विमान उडत नाही. निवडणुकीच्या तोंडावर विमानाचं बुकिंग चालू झालं. 23 तारखेला गोव्याला विमान उडणार म्हणून जाहीर केले. काल 23 तारीख होती, 5 वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली, परंतु विमान उडालं नाही. त्यामुळं आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी कागदी विमान उडवून विश्वगुरूंना फुग्याला विमानं बांधून आम्ही संदेश पाठवला आहे की मोदीजी, सोलापूरच्या उद्योजकांना विमानाची गरज आहे आणि इथले उद्योगधंदे वाढीसाठी तुम्ही जी पोकळ आश्वासने दिलीत ती पूर्ण करण्यासाठी शिवसेनेने या ठिकाणी आठवण करून दिली आहे. ज्याप्रमाणे मेघदूताला त्या कालिदासाच्या काव्यात मेघ दूत बनून आला होता, तसं आम्ही फुग्याला दूत बनवून या ठिकाणी विमान उडवलेले आहेत. आणि आम्हाला वाटतं की लबाडा घरचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही असं भाजप सरकारचं वागणं आहे. त्यामुळं सोलापूरकर नक्कीच नाराज आहेत. मला वाटतं की यावरून तरी बोध घेऊन पंतप्रधान मोदीजी सोलापूरची विमानसेवा बहाल करतील.